मित्रांनो, याला म्हणतात नाद. दिल्या टोटल वीस शेळ्या, वीस प्लस एक, एकवीसचं माप टोटल दिलेलं आहे. घेणारे पार्टी कुठले आपण त्यांना ते पण विचारू. त्या अगोदर बाबा भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
गाडी केव्हा आली होती?
गाडी काल आली होती.
काल आली होती. आता किती शेळ्या आपण दिल्या आतापर्यंत?
आपण शेळ्या दिल्या एक लाख बारा शेळ्या, एक लाख सात शेळ्या आणि ह्या एक एकवीस नग दिले.
हां, हे वीस नाही, बोकड धरून एकवीस,
हो टोटल. हो हो बोकड एकवीस पाटी दिले अजून.
अजून एकवीस पाटी, म्हणजे टोटल किती दिले आज आपण?
हो टोटल जवळपास अठ्ठावन्न साठचा आकडा आपला.
अठ्ठावन्न साठचा आहे.
हो
मित्रांनो, टोटल अठ्ठावन्न ते साठ शेळ्या दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आता ह्या वीस शेळ्या, टोटल वीस शेळ्या घेतलेल्या आहेत. आता घेणारे कस्टमर त्यांना वीस शेळ्या प्लस त्यांना एक बोकड देखील त्यांनी दिलेला आहे. बोकडची किंमत काय, कसा दिला बोकड सांगा?
फक्त पंचवीस हजार दिला वीस शेळ्या घेतल्यामुळे.
क्या बात करत, फक्त पंचवीसला.
हो क्वालिटी पहा. हो असं पस्तीस ला आणि चाळीस ला नाही ते.
मित्रांनो बोकड बघा, बरोबर.
हो गोऱ्याचा बी बाप येतो.
हे बघा मित्रांनो, खरंच हा असं घ्यायला गेलं तुम्ही सिंगल तर तुम्हाला पस्तीसला पण नाही तो बोकड, पण त्यांनी आता वीस शेळ्या घेतल्या आहे म्हणून त्यांना वीस शेळींना बोकड देणं पण गरजेचं होतं, त्यासाठी त्यांना बोकड दिलेला आहे.
ते मद्रास आणता ना लोक, मद्रासचा बी मद्रासचा बी बाप आहे. हे बा
बोकड बघा, क्वालिटी बघा, बोकडची पोझिशन बघा, एकदम लंबा उंच पूर्ण हाईट वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्यानंतर या वीस शेळ्या दिलेल्या इथं. भाऊ कुठलं गाव?
भोर.
भोर, पुणे तालुका,
भोर पुणे. ताल तालुकाच भोर आहे.
तालुकाच भोर आहे, जिल्हा पुणे. बरं, तुम्ही अगोदर बी मी तुम्हाला पाहिलं शिवा भाऊकडे आले ना?
हा बरोबर. हा
किती दिवस झाले तुम्हाला घेऊन?
मागच्या वर्षी आले ते.
मागच्या वर्षी आले.
मागच्या सीझनला
मागच्या वर्षी शेळ्या लादल्या बरोबर?
हा एक नंबर.
चालेल मित्रांनो, मागच्या वर्षी हे प आले होते, त्यांचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती असेल. तर परत पुन्हा ते शिवाभाऊ यांच्याकडे आले शेळ्या घेण्यासाठी. आणि टोटल आता मागच्या वेळेस किती घेतल्या तुम्ही यांच्यापासून?
दहा अकरा शेळ्या दिल्या.
दहा अकरा शेळ्या घेतल्या होत्या, आता वीस काढल्या मित्रांनो.
आता त्यांनी वीस वीस प्लस एक घेतलं, एकवीस.
बरोबर, या पण तुम्हीच घेतल्या. चालेल. हे बघा, दुसऱ्यांदा कस्टमर आलेलं आहे. कस्टमर दोन दोनदा येतं, ज्यांनी व्यवस्थित काळजी घेत.
त्याचा माल द्यावा लागतो त्यांना कस्टमरला, नुसतं घेऊन घ्यायचं देऊन द्यायचं त्याला मजा नाही.
बरोबर बरोबर बरोबर
माल बी पाहिजे, पाहून घ्या, एक बी हलकी नाही.
बरोबर. आणि सगळ्या जवान सगळ्या जवानीच्या शेळ्या काढल्या आहेत.
पूर्ण नाद खुळा शेळ्या, सगळ्या जवानीचा माल आहे हा.
दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या तिसऱ्या.
फक्त बाबा भाऊकडं आणि संतोष भाऊकडच भेटल.
बरोबर, बघायला भेटेल.
हा बस
हो, या बघा चेहरापट्टी शिंगडी बघा, एकदम
क्वालिटी क्वालिटी क्वालिटी.
बारीक शिंगडी बघा. या बघा शिंगडी वगैरे. टोटल वीस शेळ्या, एक बोकड, एकवीसचं माप हे दिलेलं आहे.
वासरू एवढं ना आणून
तर मित्रांनो फक्त शेळ्या घेणार महत्व नाही. आता तो भाऊ तुम्ही पाहिला डायरेक्ट बोरीवर चढला पूर्ण, त्याने शेळीसाठी एवढं चारा नियोजन त्याने करून दिलेलं आहे. तर ह्या गोष्टी देखील आपल्यामध्ये असल्या पाहिजे तरच शक्य आहे.
बाकी काय बात करतो तू?
काय दामान घेतलं?
हे घेतले अठरा हजार रुपये.
अठरा हजार रुपयाने. मित्रांनो अठरा हजार रुपयाने घेतले शेळ्या. बघा वीसच्या वीस शेळ्या. शेळ्या आवडल्या?
आवडले.
किमतीनुसार शेळ्या आवडल्या तुम्हाला?
हो आवडले.
बरोबर.
हो ते महत्वाचं या पहिले.
हां, जी किंमत दिली त्यानुसार तुम्हाला शेळ्या आवडल्या का, हे महत्त्वाचं आहे. हे बघा टोटल आठ अठरा हजार प्रमाणे वीस शेळ्या आणि
या लोकांना दुसऱ्याकडे नाही आकाश दादा, याच्यातल्या वीस दहा शेळ्या लोक देत नाही एकवीस हजार रुपयांनी, अशा बी शेळ्या त्याच्यात माप्पा शेळींचं.
बरोबर.
हो
चला अजून तुम्हाला या साईडनं पण दाखवतो.
हे फक्त वीस घेतल्या म्हणून क्वालिटी क्वांटिटी मध्ये दिल्या या भाऊंना.
बरोबर, वीसचा वीस एक नंबर आहे.
शिंगडी पा एक बी पकड नाही.
हे बघा.
जाऊ दे ना.
बघा दादा, या सहा शेळ्या दिल्या आहेत आपण आत्ता, या दादांनी घेतल्या आहेत त्या. गाव कुठलं दादा आपलं?
छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगरचे आहेत दादा ते. कशा घेतल्या दादा?
हो, वीस पाचशे दे.
वीस हजार पाचशेनी घेतल्या आहेत त्यांनी. सहा शेळ्या आहेत गाबणी. हे बघा, ही पासिंग त्यांच्या गाडीची एम एच वीस.
नाही, कुठं कुठं वीस नाही. अहो, बोलणार नाही. शंभर शंभर बकऱ्या राहत्या माझ्या सुद्धा. फक्त तुटू दे, तुम्हाला तुटू द्यायचं नाही. वीस तर कुठंच नाही या बकऱ्या. आम्ही मालिक.
हे बघा, या दादांचा व्यवहार झालेला आहे. ते आपण नंतर जेव्हा जे गाडीत भरतील ना तेव्हा आपण त्यांना किंमत वगैरे विचारू, गाव वगैरे. आता व्यवहार झालेला आहे. पण आता हे सचिन दादा आहेत, यांच्यासाठी या पाठी बाहेर काढतोय आपण. एक नंबर पाठी एकदम क्वालिटी. हे बघा क्वालिटी, चेहरे पट्टे वगैरे एकदम एक नंबर. हे बघा एकदम एक नंबर क्वालिटीच्या पाठी आहे दादा. हे सचिन दादांचं म्हणजे त्यांनी ऑनलाईनच मागितलेल्या होत्या त्या, पण त्यांना आपण समोरासमोर बोलवलं होतं की तुम्ही समोर या, त्याच्यानंतर आपण काय आहे ते करू. त्यांनी तर ऑनलाईनच मागवलेल्या होत्या त्या. या बघा दादा, या पूर्णच्या पूर्ण एकवीसच्या एकवीस बाहेर काढलेल्या आहेत आपण आता. हे सचिन दादा आहेत, यांचा व्यवहार चालू आहे यांचा. एक नंबर क्वालिटी. सगळ्या अजून दुधाचे जात असतील त्या. हे बघा <laughs> या दादांनी घेतल्या या पूर्ण गाडीत टाकणं चालू आहे आता.
साडेआठ हजारांनी सागर ऑनलाईन दिले या दादाला साडेआठ हजार.
साडेआठ हजारांनी दिलेले आहेत फक्त ऑनलाईन. ते मागतच होते, पण आपण त्यांना प्रत्यक्षात फक्त समोरासमोर माल बघितल्यानंतर कळतो बा माणसाला की आपण पैसे कमी देतोय का जास्त देतोय. त्याच्यामुळे आपण त्यांना समोरासमोर बोलवलं होतं. त्यांना माल आवडला आणि डायरेक्ट पैसे मोजून दिले त्यांनी कॅश.
धर धर आपण धर ना पटापटा. पकड पकड पकड.
हे बघा एकदम क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये नाद नाही करायचा. बघा, ही गाडी आणलेली होती दादांनी.
एक पाच तिकडे झालं गाडी नाही ती काय रुपये ती काय
हे बघा दादा, ह्या पूर्ण झालेल्या आहेत. दादा, गाव कुठलं आपलं? विक्रमगड, पालघर. कशा घेतले दादा आपण? साडेआठ हजारांनी दिलेले आहेत आपण दादांना. त्यांनी ऑनलाईनच व्यवहार चालू होता. त्या वीस पाठी आणि एक बोकड घेतलाय त्यांनी. ते तर त्यांच्या नशिबाने, आम्ही पाटाच समजलो होतो, पण एक बोकड निघाला त्यांचा त्यांच्या नशिबाने. झालाय दादा त्यांचा व्यवहार. अकरा पाठी दिल्यात आपण त्यांना. बघा, दुसरी भरली गाडीमध्ये, ही तिसरी, हे बघा, ही चौथी भरताय गाडी,
मस्त काय म्हणतो ना आलं.
ही पाचवी, हे बघा, ही सहावी. सहा भरलेल्या आहेत गाडीत. हे बघा, एक नंबर क्वालिटी एकदम. ही सातवी, सातवी, ही आठवी. हे बघा क्वालिटी. ही नववी आहे, ही दहावी आहे बकरी. ए टाका ना रे. ह्या दहा झालेल्या आहेत. आणि एक हे बघा, ही ही एक वेलेली होती, तिचं हे पिलू आहे. हे बघा दादा, या दादांनी घेतलेल्या आहेत. कशा घेतल्या दादा आपण? कुठले आपण? नगर देवळाचे दादा. ते ते व्यापार करता, व्यापारासाठी त्यांनी शेळ्या घेतलेल्या आहेत या. एकोणावीस हजार रुपये नगाने दिलेल्या आहेत आपण त्यांना.
मित्रांनो, तिकडे या दादांनी काढलेल्या आहेत जवळजवळ आठ आठ ते नऊ शेळ्या आहेत तिकडे. बाकीच्यांनी या शिल्ले टाकलेल्या आहेत ना आपण गळ्यात, त्या त्यांनी निवडलेल्या आहेत. ते बांधायला दावा नसल्यामुळे त्या मोकळ्या आहेत, पण त्यांनी निशाणी करून ठेवली त्यांची शिल्ले टाकून. हे बघ, यांना आपण शनिवारी दिलेल्या होत्या तर बारा शेळ्या. तेच कस्टमर आता परत आलेले आहे. हे कस्टमर नवीन आहेत. आता हे बघा, हे एका जणांनी काढलेले आहेत.
आम्हाला चांगला.
हे बघा, या दावणीला बांधलेल्या आहेत शेळ्या. यांनी जवळजवळ बारा ते तेरा शेळ्या बांधलेल्या आहेत. तो एक तिकडे एक व्यवहार चालू आहे. त्या बाकीच्या तिकडे ते बघा, तिथे दावण बांधलेली आहे, बाकीचे तिकडे बांधतायत. हे बघा मित्रांनो, त्या शेळ्या आहेत गाबना पाटीत पूर्ण अकरा पाटी काढलेल्या आहेत त्या दादांनी. एकदम एक नंबर क्वालिटीच्या, पूर्ण पहिल्या दुसऱ्या वेतामध्ये अकरामधून फक्त हे बघा एकच पाट वेलेली आहे. पाच साईड एक नंबर वस्तू एकदम. दहा गाब नाहीत. यांचा व्यवहार चालू आहे अजून. ह्या ज्या पाटी आहेत त्या एक वीस पाटी आणि एक बोकड हा आपण या दादांना दिलेला आहे. यांचा व्यवहार झालेला आहे. बघा या शेळींचा व्यवहार हे महाराज मागता इकडे, त्यांचा व्यवहार चालू आहे. आई बा साहेब, ती बकरी उभी कर. अय बकरी उभी कर बकरी.
चढ मित्रांनो, कस्टमर आहे शेळ्या घेण्यासाठी आले,
मग भाऊ उतरा इकडचा.
स्वतः चढाला आता बोरवरती.
भाऊ याच्यावर जा.
या सगळ्या गोष्टी अवगत पाहिजे शेळ्या घेताना आपण.
थांबा बा, इकडे येऊ दे.
लगेच थोडा जा. काय भाऊ, लगेच थोडा जा.
चढला बोरीवरती.
इकडे इकडे संभा, तिकडून वळ, इकडे वा मध्ये. तू इकडे वा ना मध्ये.
हे बघा, बोरीचा चारा तोडणं चालू आहे.
चाटणी आपली काय खालून कुठे चाटणी आहो, चाटणार इकडे. बस झालं होईल आता.
वरती बघा बोरीचा पाला. बोकडला एक नंबर आणला त्यांनी. बोकड क्वालिटी घेतलेला आहे. हे बघा बोकड. मित्रांनो, स्वतः कस्टमर जे आले ते बोरीचा पाला तोडण्यासाठी वरती चढलेला आहे. पावसाच्या तोंडाला पूर्ण आजूबाजूचा परिसर छाटून घ्यावा लागतो
पीठ ठेव शिवा, खिशात पीठ ठेव, खिशात ठेव खिशात.
बोरीचा. मित्रांनो, आता ह्या टोटल काठेवाडी मेंढ्या. किती मेंढ्या आहेत शेट या?
अकरा मिनिट, अकरा.
अकरा मेंढ्या आहेत. अं, मागच्या वेळेस त्यांनी मेंढ्यांची जी क्वालिटी आणली होती त्यानुसार त्यांना भरपूर कॉल आले, तर परत त्यांनी मेंढ्या वगैरे आणलेल्या आहेत आणि मेंढ्या सगळ्या क्वालिटीच्या आहेत. पहिल्या दुसऱ्या पहिल्या दुसऱ्या वेतामध्ये तुम्हाला मेंढ्या बघायला भेटतील. काही काही अजून पहिल्यामध्ये अजून वेलेल्या बी नाही आहेत, पहिल्यामध्ये गाब नाही आहेत. हे बघा काय काचे बघा.
बघा वस्तू. हे बघा, या इकडून या आकाश.
हो, मेंढ्याची ही जनली का? ही बघा, ही जनलीची काच बघा. जशी काठेवाडी शेळी आहे अं, दुधाच्या बाबतीमध्ये तशी ही मेंढी पण तशीच असते. कोकरं पाळण्यासाठी चांगली असते. हा ना, इकडं बघा
ऐ, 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 ऐ.
बघा मेंढ्यांची क्वालिटी, एक नंबर क्वालिटी मेंढ्याच.
बाहेरून ये.
जरा ना एक एक धरून दाखवा ना बरं, काच वगैरे दात वगैरे. हे बघा बघा मेंढ्यांची क्वालिटी.
बघा आकाश दादा,
अंगावरचे केस वगैरे सगळं कटिंग करून सुद्धा एवढं पोझिशन आहे. हे बघा, ही जनली का ही?
जनली.
हे बघा, हे कोकरू आहे का?
ही बघा आकाश दादा, बघा वस्तू.
हो, हे बघा पहिल्यामध्ये. हे बघा कशी एकदम छोटे छोटे सगळे मस्त.
बच्चे पाजून दूध काढत जातील डायरेक्ट.
हा बरोबर.
बघा वस्तू बघा.
हो,
किंवा काही झालं बरं काय बच्चे पिला घरी
हे घरी बच्चे बांधले ना? बरोबर. मित्रांनो, बच्चे वगैरे पिले बरं यांच्यावाले.
इकडे इकडे
इथं काय तुंबवायचा विषय नाही आहे.
हे बघा,
इकडची का सुचको ना.
बघा वस्तू.
हे बघा एकदम वस्तू
म्हशी म्हशी. हे बघा, ही बी तशीच या.
बघा क्वालिटीच्या मेंढ्या. मेंढ्या घेण्यासाठी संपर्क साधा लगेच. हे बघा,
आई,
हा ना इकडे फिरून टोटली तुम्हाला एक एक मेंढी व्यवस्थित दाखवतो.
आता ही वेलेली मेंढी वाटतं जी आरडाओरडा करते.
आता दादा या पहिल्या पहिल्या तर या
हो या ना, या या पाची गाब, या गाबणी इकडच्या किती जणलेला आता या टोटल?
या पाची गाबणी या, हा या गाबणी
चार का?
पाच जणलेला आहे, सहा गाबणी.
हां बरं, पाच जणलेला, सहा गाबणी. आता या या गाबणी इकडच्या.
हा बघा हे माप बघा, ही क्वालिटी बी कोणी आणणार नाही वस्तू.
हो एक नंबर माप एकदम म्हशीचं,
येडीचे बच्चे आहेत ते डायरेक्ट.
एक नंबर क्वालिटी मित्रांनो. फुल फुल वजनाच्या मेंढ्या आहेत, डबल हड्डी मेंढ्या एकदम
हा नादनी करता डायरेक्ट क्वालिटीचा. बघा क्वालिटी
ओरिजिनल क्वालिटी एक नंबर. बघा थांबा, राहू दे, राहू दे, राहू दे. हे बघा
एकच नंबर एकदम.
बघा आता कालच गाडी आलेली आहे. आज तर आज बघा मेंढीची पोझिशन अजून अजून दोन दिवसानंतर, बरोबर अजून दोन दिवसामध्ये तुम्ही बघायच्या एक नंबर क्वालिटी.
काही बी खाता अजून टेन्शन नाही, दगड घ्यायच्यात त्या
बघा टोटल अकरा मेंढ्या ना
हा टोटल अकरा मेंढ्या आहेत.
मित्रांनो. यांच्या किमती वगैरे तुम्हाला फोनवर सांगितल्या जातील.
चार हजार सहा हजार द्या पुऱ्या.
चार दात सहा दात का पूर्ण जवानीचा माल या.
पहिले पहिले
पहिल्या दुसऱ्या पहिल्या दुसऱ्या चार दात सहा दात मध्ये या गाबणी या.
ती पूर्वी सहा सहा
दोन दोन चार पाच आणि ते एक सहा, सहा गाबणी पाच वेलेल्या आहेत. बघा मेंढींची. मित्रांनो आता बरंच जण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर परत म्हणतील व्हिडिओ पाठवा, तर याच्यापेक्षा बेस्ट व्हिडिओ तुम्हाला तर भेटणार नाही, म्हणून हा जो व्हिडिओ हा बघून घ्या. आणि ज्यांना घ्यायचा असेल त्यांनीच कृपया करून कॉल करा, विनाकारण कोणीही कॉल करू नका. जर तुम्हाला सहा महिन्यात चार महिन्यात घ्यायचं असेल ना तुम्ही तेव्हा कॉल करा. फक्त आत्ता ज्याला पोझिशनला आत्ताच्या पोझिशनला ज्याला घ्यायचं आहे त्यांनीच कॉल करा, फक्त एवढं सांगणं आहे. आणि हा व्हिडिओ आहे, अजून बरेच जण काय करता व्हिडिओ पाठवा आम्हाला, व्हिडिओ पाठवा. आता एवढा मोठा व्हिडिओ तुम्हाला जवळपास साडेचार पाच मिनिटाचा व्हिडिओ मी आता दाखवतोय, तरीसुद्धा तुम्ही म्हणशाल की अजून व्हिडिओ टाका, तरी कुठं तरी चुकीचं आहे. हे बघा तुम्हाला टोटली संपूर्ण मेंढ्या दाखवून दिलाय, आता तुम्हाला इथं येऊनच बघायला भेटेल. तरी बरेच जण म्हणतात आम्हाला व्हिडिओ पाठवा असं, असं तुम्हाला मी काशी वगैरे सगळी क्वालिटी दाखवतोय. आणि ज्याला घ्यायचं एक रुपया त्यांनीच कॉल करा.
हे बघा, हे बघा मित्रांनो, गावाजवळ एंट्री झालेली आहे आपली.
आता पाटणादेवी रोडला गाडी आपली जॉईंट होईल आता. हा कन्नड हायवे संभाजीनगर धुळे. हा बघा, हा पाटणादेवी रस्ता आहे. या बोगद्यावरून सरळ गेलं तर पाटणादेवी आणि हा गावात जाणारा रस्ता. हे बघा, गाडीच्या दिशेने आपण वळवलेली रस्त्याच्या दिशेने. हा चाळीस गावात जाणारा रस्ता. मित्रांनो, एंट्री झालेली आहे गाडीची. हे बघा, हे बघा मित्रांनो, या कस्टमरांची गाडी आहे. इकडे कस्टमर बसलेले आहे. हे बघा मित्रांनो, गाडी उतरते. हे बघा, कस्टमर आहे पूर्ण आलेले. हे बघा, सत्य व्हिडिओ काढ.
तिथं बकऱ्या जाऊ द्या शूटिंग मध्ये. त्या जोडी बकरी इकडे बेटा थोडं जवळ कुठं आहे रे?
दुधाची शेळी. हे बघा साईड. पाऊस असल्यामुळे शेळ्या भरून गेल्या. चारच दात शेळी असते. हे बघा, चारच दात माप्पा शेळी गाभण आहे. बस तिकडे तिकडे तिकडे. पहिले उतरताना काढून घेऊ आपण.
आता काही वांधा नाही.
जा थोडं, बस बस बस. चालू राहते.
बेडा आहे बेडा. जायंट इथले आहेत ना.
गाडीचं पाटा दाखवत नाही.
अकरा मेंढ्या इकडे रुपीस एक नंबर क्वालिटीची तिसऱ्या वेतामध्ये.
आपला अण्णा का सागर थोडा खातीन टाका ना. बोलू का अण्णा पुढे टाकेल टाकेल निघेल.
उतरल्यानंतर शे मेंढ्या एकदम मोकळ्या पाजतात पिल्लांना. हे बघा, या मेंढ्या आपण गाबना घेतलेल्या होत्या, फक्त एकच मेंढी याच्यात वेलेली होती. आता याच्यामध्ये पाच मेंढ्या वेलेल्या आहेत त्या, म्हणजे गाडीमध्ये दोन ते तीन चार मेंढ्या तर गाडीतच वेल्या, पाच झाल्या पूर्ण. हे बघा, ही एक आत्ता गाडीत धुळ्याजवळ गाडी असताना तिथं वेली ही शे मेंढी. हे बघा, हे हिशोब करडू आहे, ते एक तिचं आहे बघा. आणि या बाकीच्या आहेत या मोठ्या मोठ्या गाभणं आहेत, एका नंबर क्वालिटीच्या मेंढ्या आहेत. या दोन जणांच्या मेंढ्या घेतल्या होत्या आपण, छाटून छाटून घेतलेल्या. हे बघा, या पाच या पाचही पाच गाभणं आहेत आणि या एका घरच्या आहेत सहा.
तर मित्रांनो, आता बघा टोटल पाच आहेत तिकडे ना. आता त्याच्यामध्ये ज्या मित्रांनो त्या शेळ्या दिसतात तिथं बघा, आता लाल शेळ्या दिसतात ना, त्या दिलेल्या शेळ्या. आता आपण ती शूटिंग केली, पुण्यावाल्यांची शूटिंग केली ना, तर तिथे आता दिलेल्या शेळ्या आहेत, काही मेंढ्या आहेत. आता एवढ्या शेळ्या तुम्हाला देण्यासाठी इथं आहेत, तुम्ही बघू शकता इथे सगळ्या गाबणी शेळ्या या.
या गाबणी सगळ्या पहिल्या पहिल्या नाही, पहिल्या दुसऱ्यात पहिल्या उभे राहा, उभे राहा.
हे बघा, पहिल्या दुसऱ्या पहिल्या दुसऱ्या शेळ्या आहे. अण्णा, किती होत्या गाडीमध्ये टोटल शेळ्या सांग बाबा, किती होत्या टोटल?
एकाहत्तर शेळी होती.
एकाहत्तर होती.
हो.
आणि एकाहत्तर मधून आता आपण किती दिली?
आता शेळ्या दिल्या आपण जवळपास साठ शेळ्या दिल्यात आपण.
साठ शेळ्या दिल्या.
हा, म्हणजे म्हणजे आपल्या मागच्या राहिल्या होत्या दहा एक शेळ्या, म्हणजे टोटल ऐंशी शेळ्या.
आणि अजून हां हां
गाडीत आले एकाहत्तर आणि मागच्या दहा, अशा ऐंशी शेळ्या.
हां हां ऐंशी एक्क्याऐंशी शेळ्या होत्या. पाठा आला, पाठा वेगळ्या होत्या ना?
पाटा वेगळ्या होत्या.
बरोबर. हे बघा, अजून ही क्वालिटी मित्रांनो तुम्हाला बघायला भेटते इथं.
एकच नंबर होतो दादा.
सगळ्या गाबणी आहेत. घ्यायचं असेल तर हे एकदम मित्रांनो हिशोबात भेटेल तुम्हाला. हे ज्यांना हिशोबात पाहिजे असेल ना, आता एकदम हिशोबाच्या शेळ्या या.
आई, आई, आई.
या बघा,
आई, आई, आई.
बघा शेळींची क्वालिटी. म्हणजे विचार करा तुम्ही, साठ शेळी विकल्यानंतर देखील तुम्हाला खाली ही पंधरा वीसची क्वालिटी बघा एवढी भारी बघायला भेटते. ते पण जवानीच्या शेळ्या बघा तुम्ही, सगळ्या गाबणी. हां, शिंगडी बघा, एकदम बारीक शिंगडी बघा.
एकच नंबर एकदम.
ही पाट बघा पहिल्यामध्ये जण जनलेली काही पाट गाभणी गाभण आहे.
गाभण घे ती पण, गाभण घे.
तोला आली वाटतं. हां, फुल तोला आली ही बघा, ही पण फुल तोला दिसते.
तुला रिऊ राहिली. हा, हे बघा, हे बघा आता दादा क्वालिटी.
हो हो, हिला हिला वा फुल एकदम आज उद्या.
हे बघा, झोपवाली डायरेक्ट.
हो, मांडीवरची डायरेक्ट.
हे बघा, शिंगडी बंगडी बघा ते.
हो, हे बघा शेळींची क्वालिटी. आता आपली पुढची गाडी केव्हा राहील परत? पुढच्या हप्त्यात लगेच गुरुवारी आहे.
गुरुवारी गुरुवारी
बरोबर मित्रांनो, लगेच गुरुवारी दर आठवड्याला गाडी तुम्हाला भेटणार आहे. फक्त घेण्यासाठी संपर्क साधा. तुम्ही पाहिलं सगळे सौदे, तुम्ही पाहिले सौद्यामध्ये तुम्हाला बघायला भेटले कशी कशी क्वालिटी, कशी कशी कस्टमरांनी घेतली, एकदम तुम्हाला सगळं पाहायला भेटलं.
एकच नंबर आहे. पहिले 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 तर राहिल्या जास्त करून आता.
बरोबर. आता यांची गाडी काल होती, पण माझी काल मी नसल्या कारणाने मी शूट आज आलो मी शूटला. त्यांनी सौदे वगैरे सगळे काढून ठेवले होते. आज जे वीस शेळींचा सौदा होता तो आपल्याला सापडला फक्त इथं.
ऐ,
हे बघा शेळींची क्वालिटी बघा, लाल शेळी केवढी भारी.
पक्क्या चिकाच्या शेळ्या आकाश दादा.
हो
हा, एक बी दारोड येणार नाही. पक्क्या चिक काढून घ्यायचा डायरेक्ट.
बरोबर. मित्रांनो, आता यांच्या ज्या किमती असतील या तुम्हाला फोनवर सांगितल्या जातील किंवा समोर आल्यावर होऊन जाईल. काही टेन्शन घेऊ नका, समोर आल्यावर शंभर टक्के हिशोबात हा एकदम हिशोबाचा माल आहे.
हिशोबाच्या आकाश दादा त्या किंमत सांगितली म्हणजे गिरेक तसंच करता.
बरोबर, हिशोबाचा माल आहे. आज याच्यात किंमत का बरं नाही सांगत मित्रांनो माहिती आहे का? आपण ही जर आजची गाडीची किंमत सांगितली तर पुढची खरेदी कशी असणार आहे, खरेदीवर डिपेंड असतं विक्री वगैरे, त्याच्यामुळे किंमत फोनवरच किंवा समोर आल्यावरच होईल. तरी तुम्ही अंदाजा तुम्ही फोन लावून विचारू शकता. टोटल आता पंधरा वीस शेळ्या आहेत. हे बघा,
उंच लंब्या पुऱ्या शेळ्या आहेत डायरेक्ट, काही टेन्शन नाही.
बरोबर.